Walmik कराडचा आणखीन एक धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग viral झालाय. या कॉलमध्ये walmik karad म्हणतोय, आपण बीड जिल्ह्याचे बाप बसलोय, तुम्ही कशाला घाबरता, त्या पोराला लगेच सोडू द्या. असा फोन वाल्मिक कराडने बीडमधील पोलीस निरीक्षक असलेल्या Nisigandha Koolthe या पोलीस अधिकारी महिलाला केला आहे. या कॉल रेकॉर्डिंगचं विशेष म्हणजे नाशिकमधील एका मुलाने वाल्मिक कराडला फोन केलाय आणि तो मुलगा वाल्मिक कराडला सांगतोय, पोलीस मला सारखं सारखं फोन करून त्रास देत आहे. याच्यावरती वाल्मिक कराडने फोन चालू असतानाच बीडमधील पोलीस निरीक्षक P S I Nisigandha Koolthe यांना फोन केला. फोनवरती walmik karad त्या महिला पोलीस अधिकाऱ्याशी बोलताना सांगतोय, हा आपला माणूस आहे, त्याला फोन करू नका. तो शिवाय तो कॉलवरती हे देखील म्हणतोय, आपण बीड जिल्ह्यातील इथं बाप बसलोय. पाच सहा दिवसा अगोदरच walmik karad आणि बीड जिल्ह्यातील पोलीस निरीक्षक शीतल बल्लाळ यांची एक कॉल रेकॉर्डिंग viral झाली होती. त्यामध्ये देखील walmik karad हेच म्हणले होते, सनी आठवले हा आपला माणूस आहे, त्याला सोडून द्या. त्या कॉलवरती देखील पोलीस अधिकारी तेच म्हटले, हो अण्णा सोडून देतो. अगोदर या कॉल रेकॉर्डिंगमध्ये नेमकं काय झालं, चला सविस्तर ऐकू.
हॅलो.
हा बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा बोला ना भैया.
हा म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला होता नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनिट हा.
टॅक्स मेसेज करा.
एक मिनिट अण्णा.
अण्णा ऐका ना. Hello, P S I Koolthe, cyber police station Beed.
हा बोल. काय नाव आहे? जोगने कोण आहे?
P S I Koolthe Koolthe Koolthe.
Number आहे त्याचा, द्या मला.
नंबर सत्याहत्तर
द्या मला.
दहा डबल झिरो
सत्याहत्तर दहा डबल झिरो हा
दहा डबल झिरो. एक मिनिट अण्णा. सदुसष्ट.
सदुसष्ट. चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, walmik karad बोलतो.
हा बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय घेणार आहेत तिकडे, तुला काय बेजार करत.
नाही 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 पोस्ट पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे, नाही या पोस्ट डिलीट करत टाका.
हो अण्णा.
ते
पोस्ट काय होतं माहिती का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
बस ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी. ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही, थोडं आता एक दोन दिवस अजून चालेल असं जरा सुचण्यात आम्हाला पण बाकी त्यांचा फोन फोन वगैरे जाईल. हम्म.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं पाहिजे, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला?
हा, नाही नाही ते
अण्णा तुम्ही ये म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून.
चालेल.
नाही, ते धमक्या द्यायला लागले ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोलेल.
हा.
हो, चालेल.
जेव्हा कधी अशी कॉल रेकॉर्डिंग viral होते तेव्हा समोरचा व्यक्ती म्हणतो, मी असं कधी बोललो नाही, माझी बदनामी करण्यासाठी असा कॉल रेकॉर्डिंग viral केला जातोय. पोलीस निरीक्षक शीतल बल्लाळ यांचा देखील कॉल रेकॉर्डिंग viral झाल्यानंतर त्यांनी देखील हेच सांगितलं होतं, हा माझा आवाज नाही, मला बदनाम करण्यासाठी माझा कॉल रेकॉर्डिंग viral केला गेलाय. आणि आता पुन्हा एकदा बीड जिल्ह्यातील सायबर पोलीस निरीक्षक Nisigandha Koolthe यांचा कॉल रेकॉर्डिंग viral झालाय. जर हे दोन्ही कॉल रेकॉर्डिंग खरे असतील तर अतिशय धक्कादायक आणि भयंकर अशी गोष्ट आहे. म्हणजे बीड जिल्ह्यामधील पूर्ण पोलीस प्रशासन walmik karad चालवत आहेत आणि या कॉलबाबत आपण कोणतीही पुष्टी करू शकत नाही.